श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वां भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी करा हा खास उपाय, नक्कीच आपली इच्छा पूर्ण होईल. कारण की हा जो उपाय मी आपल्याला सांगून राहिले हा मी आपल्या जीवनामध्ये अनुभवलेला आहे. मी जे आपल्या इच्छा लिहून हा उपाय केला होता त्या माझ्या इच्छा नक्कीच पूर्ण झालेला आहे. म्हणून आज हा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जमल्यास बेल आयकनला प्रेस करा. नव वर्षाच्या स्वागतासाठी गुढीपाडवा आला आहे. आजपासून सुख समृद्धीचा नवीन प्रवास सुरू झाला आहे. कारण की एक नवीनच उत्साह या आपल्या मनामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी बसणं जागृत होतो. या दिवशी सूर्य मेष राशीत प्रवेश करतो आणि वसंत ऋतूची सुरुवात होती. या दिवशी केलेले उपाय व विधी आयुष्यात सुख समृद्धी आणते आणि आरोग्य देते. शुभ मुहूर्तावर घराच्या मुख्य दारावर गुढी उभारून नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. आरोग्यासाठी विशेष प्रार्थना म्हणजे सूर्याला अर्घ देऊन ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप अकरा वेळा केला जातो. या दिवशी कोणतेही नवीन कार्य सुरू करण्याकरता हा खूपच शुभ दिवस असतो. तुम्ही कोणत्याही प्रकारचा व्यवसाय सुरू करताय या आपली नोकरी सुरू करताय या अन्य प्रकारचं कोणतं कार्य आहे ते आपल्याकरता हा दिवस खूप जास्त शुभ असतो. या दिवशी आपण प्रत्येक कार्य करू शकतो. कधी कधी तर म्हणजे आपल्या मनामध्ये जे असतं की आम्ही हे केव्हा सुरू करू, केव्हा सुरू करू, केव्हा सुरू करतो, तुम्ही या दिवशी सुरू करू शकता. मुहूर्त सुद्धा पाहायची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. गुढीपाडवा जो आहे हा खूप शुभ आहे आणि या दिवशी फल प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारचं फल प्राप्त करायचं असेल तर त्या दिवशी ओम ब्रह्मणे नमः चा जाप एकशे आठ वेळा आपण करावा. हा मंत्र आपण ब्रह्माचा आशीर्वाद प्राप्त कर करायकरता म्हणतो. आता तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल, ती आजपर्यंत आपली इच्छा पूर्ण झाली नसेल तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा एक सरळ उपाय आणि छोटासा सुंदरसा उपाय आपण करू शकतो. या दिवशी आपल्याला काय करायचंय, सकाळी लवकर उठून आपल्याला गुढी बांधायच्या आधी आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची आहे. गणपतीची, कुलदेवताची, स्वामींची ही पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक पांढरा कागद घ्यायचा आहे. त्या पांढऱ्या कागदावरती आपली जी पण इच्छा असेल ती ग्रीन पेननी लिहायची आहे.
एक किंवा दोन इच्छा, दोन इच्छा असतील तर दोन वेगळ्या वेगळ्या कागदांवर लिहायच्या आहे. त्यानंतर आपली इच्छा लिहिली झाल्यानंतर त्याला व्यवस्थित मोडून एका प्लेटमध्ये देवासमोर ठेवायचं आहे. देवासमोर ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहे आणि आपल्या मनामध्ये श्री स्वामींचे स्मरण करून परत अकरा माळी श्री स्वामी समर्थ यांच्या करायच्या आहे. आपली जी पण इच्छा लिहिली आहे आणि मनामध्ये विश्वास आहे असं म्हणून योग्य वेळ आल्यावर स्वामींना सांगायचं आहे, योग्य वेळ आल्यावर नक्कीच तुम्ही आमची इच्छा पूर्ण कराल. मी ही आपली इच्छा जी आहे ती तुमच्या चरणी ठेवलेली आहे असं म्हणून आपल्याला हे जे आहे हे देवासमोर ठेवून आपण आपला गुढी बांधायला जायचं आहे. जेव्हा गुढी बांधायची पूर्ण तयारी झाली त्यानंतर ही जी लिहिलेली इच्छा आहे ही आपल्याला तेव्हा त्या कळशच्या आतमध्ये व्यवस्थित ठेवायची आहे. जे गुढीवर आपण कळश ठेवूया त्याच्या आतमध्ये असं ठेवायचं आहे की त्या जे आपले इच्छा आहे लिहिलेली ती कुठे खाली न पडो, साडी आणि कळशामध्ये व्यवस्थित ती राहून जाय, ती आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि आपल्याला आपली गुढी उभारून घ्यायची आहे. आणि गुढीसमोर आपण जे पण आपली इच्छा आहे, जे पण आपण मंत्र बोलतो ते आपल्याला सगळं काही मंत्र वगैरे बोलायचे आहे. त्यानंतर जेव्हा आपण संध्याकाळी गुढी काढूया तेव्हा आपल्याला या इच्छेला जे आपण कागदावरती लिहिलेली आहे त्या इच्छेला लाल कपड्यात बांधून कपाटात, तिजोरीत, अलमारीत जिथे तुम्हाला व्यवस्थित जागा वाटतीये तिथे ते त्याला वर्षभराकरता ठेवायची आहे. यावर्षी आपण केली गुढीपाडव्याला तर त्या पुढच्या गुढीपाडवापर्यंत त्या त्याला तसंच ठेवायचं आहे. वर्षभराच्या आत तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. घडी घडी मनामध्ये विचार आणायचा नाहीये की मी आजी इच्छा लिहून ठेवली आहे ती आत्तापर्यंत पूर्ण झाली नाहीये, ती केव्हा पूर्ण होणार आहे, काय होणार आहे. तुम्ही इच्छा लिहून गुढीला गुढीपाडव्याच्या इथे ठेवून दिली आहे, त्यानंतर आपल्याला त्याच्या बाबतीत विचार मनामध्ये आणायचा नाहीये. जर तुम्ही घडी घडी विचार आणता तर ती इच्छा कधीच पूर्ण होत नाही. आपण स्वामींना सांगून दिलंय की वेळ आल्यावर नक्कीच तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराले, तर ते नक्कीच वर्षभराच्या आत तुमची इच्छा पूर्ण करतील. हा विश्वास ठेवा. हा मी अनुभव घेतलेला आहे. माझ्या इच्छा काही पूर्ण नव्हत्या होत, त्या दिवशी मी हा उपाय केलाय स्वामींना सांगून आणि वर्षभराच्या आत आम्ही आमच्या स्वतःच्या घरात येऊन गेलो होतो. ही आमची इच्छा होती.
तर ही आमची इच्छा पूर्ण झाली आहे. तर नक्कीच हा उपाय केल्यावर आपली इच्छासुद्धा पूर्ण होईल. फक्त एवढंच आहे की मनामध्ये विश्वास, श्रद्धा ठेवा आणि ती इच्छा लिहून थोड्या दिवस विसरून जा. स्वामी वेळ आल्यावर आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मराठी बोलता बोलता चुकून जाते, माफ करा, बोलता येत नाही. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.